नमस्कार, बातमी आहे सोलापुरातून. भाजपच्या आमदारामध्ये अंतर्गत राजकारण तापले. सोलापुरात भाजपचा विरोधक भाजपच असल्याचे चित्र. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनेल सबस्क्राईब केलेलं नसेल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख आणि शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्यामध्ये सध्या राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचे चित्र आहे. मागील काही दिवसापूर्वी सोलापुरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये काही स्थानिक नेत्यांच्या पक्षप्रवेशावरून हे रान पेटलं आहे. सोलापुरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत काही माजी नगरसेवक, काही माजी महापौर तसेच काही जणांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आहे. सोलापूरच्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये भाजपचा झालेला हा पक्षप्रवेश सोहळा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यकर्त्यांना पटला नाही. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यकर्त्यांनी थेट शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्यासमोर गोंधळ घातला. हा प्रवेश घेण्यापूर्वी संबंधित कार्यकर्त्यांची पार्श्वभूमी न पाहता पक्षप्रवेश घेतला असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तसेच कार्यकर्त्यांनी या पक्षप्रवेशाला विरोध दर्शवला आहे. सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी विजयकुमार देशमुख यांच्या मतदारसंघातील हस्तक्षेपामुळे भाजपच्या शहरातील आमदारामध्ये चांगलेच वातावरण तापले आहे. 5 वेळा आमदार असलेल्या आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यकर्त्यांना कधी नव्हे शहराध्यक्षासमोर गोंधळ घालण्याची वेळ आली आहे. तसेच मागील काही दिवसापूर्वी दक्षिणचे आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या कार्यकर्त्यांनी भाजप कार्यालयासमोर आंदोलन केले होते. भाजपमध्ये अंतर्गत कलह दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. याचा परिणाम आगामी होणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीवर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सोलापुरात भाजपचा विरोधक भाजपच असल्याचे बोलले जात आहे. भाजपमध्ये अंतर्गत आमदारामधील वादामुळे आता भाजपचा विरोधक काँग्रेस राहिला नाही, तर भाजपमध्येच दोन गट झाले असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आगामी होणाऱ्या नगरपरिषद, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीत अंतर्गत वादाची ठिणगी पाहायला मिळणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.